तो उपयोगाला येईल, वाया जाणार नाही. परंतु इतर तुम्ही सहवास घडला तो उपयोगाला येईलच असं नाही, परंतु संतांचा सहवास, संगत संतन की करो जीवन का सार्थक करो, लक्षात घ्या. म्हणून आपण जीवनामध्ये संतांची संगत ही करायची आणि संतांची संगत केली असताना जीवनाचं काय सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून पहिल्या टोकामध्ये असं सांगतात, संत समागम एखादी परी, कोणत्याही प्रकारे का होईना संतांचा सहवास घडावा. मग तो कोणत्याही प्रकारे का होईना फक्त संतांचा सहवास घडावा. म्हणून म्हणजे परी म्हणजे प्रकारे. मग दुसऱ्या टोकामध्ये असं सांगितले, व्हावे त्यांचे द्वारे श्वानयाते. श्वान म्हणजे काय तर कुत्रा, लक्षात घ्या. आणि आपण संतांच्या दारी आपण संताद्वारे कुत्रा झालो, संताद्वारे आपण कुत्रा जरी झालो तरी आपल्या जीवनाचं सोनं आहे, लक्षात घ्या. कारण संतांच्या एवढं मी पुढे अजून पुढे जाऊन सांगून जाईल, संतांच्या नाडीतला आपण किडा जरी झालो तरी आपल्या जीवनाचं काय आहे, उद्धार आहे, लक्षात घ्या. कारण महाराज तुम्ही असं म्हणता, परंतु किडा तर अत्यंत खालच्या दर्जाचा आहे. पण पहा, संत महात्म्यांच्या नाभीतला किडा म्हणजे काय, संत महात्मे मुकाट्यानं आंघोळ करत नाही. आंघोळ करत असताना नित्यनियमाने काय म्हणतात, ते मंत्र म्हणतात. आणि मंत्र म्हटले असताना त्या निस्ता स्पर्श जरी झाला तरी जीवनाचा काय आहे, उद्धार आहे, लक्षात घ्या. आपण पुढे पाहणारच आहोत. म्हणून व्हावे त्यांचे द्वारे श्वानयाते, म्हणजे आपण संतांच्या दारी कुत्र जरी झालं तरी आपल्या जीवनातलं काय आहे, सोनं आहे. मग तेथे राम नाम होईल श्रवण. संत महात्मे नित्यनियमाने काय करतात तर भगवंताचं भजन पूजन हे चालूच राहतं. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नावाचा घेतला असे. कारण त्यांच्या जीवनामध्ये नित्यनियमाने काय होतं तर नित्यनियमाने भगवंताचं नामस्मरण होते. म्हणून त्याकरता तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. म्हणजे भोजन म्हणजे काय, बोला बोला, बोलत नसता का तुम्ही? बोलता का? घरी बोलत असता का? बोलता का? बोलत नाही वाटत तुम्ही. जाऊ दे बाबा, मुख्य काय म्हणू, मुख्य न करा बरं का, महाराज केलेला आमचा नाही बा.
पण तसाही नाही लांबचं, लांबचं म्हणून लांबचं करून सांगायचं म्हणल्यानंतर बंधू महाराज फार लांबचं आहे. मग इथून शिवाजी शाळा, मग पेट्रोल पंप, चौफुली, महादेव मंदिर आणि मग शेलू. किती लांब झालं? परंतु शेलूच म्हणलं नाही, जागीच काही शेलू, पण लांब करून सांगायचं म्हटल्यानंतर असं आहे, जवळ सांगायचं म्हटल्यानंतर जागीचे विठ्ठल. म्हणून दुसऱ्या टोकामध्ये असं सांगितले, त्यांच्या घरामध्ये नित्यनियमाने काय करतं, घडेल भोजन उच्चिष्टाचे. संत महात्म्यांच्या आपण उष्ट जरी खाल्लं, उष्ट खायचं म्हणजे काय, तर उष्ट म्हणजे त्यांच्या ताटातलं उष्ट नाही खायचं, तर काय खायचं, तर त्यांच्या मुखाद्वारे जे ज्ञान आलेलं आहे त्याचं आपण काय करायचं, हे अमृत प्राशन हे करायचं आहे, बरं का. म्हणून घडेल भोजन उच्चिष्टाचे. पुढं काय सांगितले, कामारी बटीक सेवेचा सेवक, कामारी बटीक सेवेचा सेवक दिनपणे रंक तेथे बने.
काय बरं?
म्हणजे
हा, बरोबर आहे. असं आता.
त्यांच्या दारी आपण काम करण्यासाठी जरी राहिलो तरी जीवनाचा उद्धार आहे, लक्षात घ्या.
असं आहे आता. बंद करणं पाहिजे. अरे.
गजानन महाराजांच्या एक विजय ग्रंथामध्ये एक प्रसंग हा आलेला आहे आणि प्रसंग आलेला असताना महाराज, मी नाव आठवलं तर सांगतो त्यांचं.
काय तर करतो? खालून काय इथून काही कधी पंखा लावायला.